ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Ujani धरणात वाळू माफियांवर मोठी कारवाई. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. 6 February 2025 रोजी जिल्हा प्रशासनाच्या मदतीने इंदापूर तालुक्याचे तहसीलदार श्री जीवन बनसोडे व इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सूर्यकांत कोकणे यांच्या नेतृत्वात महसूल व पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त पथकाने उजनी जलाशयात इंदापूर तालुक्यातील सरडेवाडी व वनगळी येथे पाठलाग करून वाळू माफियांच्या 4 बोटी पकडल्या व त्या सर्व बोटी बुडवून नष्ट केल्या. सदर कारवाईमध्ये इंदापूरचे निवासी नायब तहसीलदार श्री अविनाश डोईफोडे, इंदापूर मंडळ अधिकारी श्याम झोडगे, माळवाडी मंडळ अधिकारी औदुंबर शिंदे, काटी मंडळ अधिकारी श्री मलाप्पा ढाणे, ग्राम महसूल अधिकारी अशोक पोळ, संदीप मैलगिरे, प्रताप गायकवाड, राजाभाऊ पिसाळ, अमोल हाजगुडे, भास्कर घोळवे, तहसील शिपाई संग्राम बंडगर, पोलीस पाटील सुनील राऊत, प्रदीप भोई, अरुण कांबळे, विजयकुमार करे व आप्पा गायकवाड तसेच पोलीस कर्मचारी लक्ष्मण सूर्यवंशी व नंदू जाधव तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील ड्रोन सर्वेअर संकेत बाबर व बबलू नरळे यांनी भाग घेतला. Maharashtra Police News 24साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.